नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत imagika waterpark येथे. तर चला आता आतमध्ये काय काय आहे, आपल्याला काय काय राईड्स करायला मिळणार आहे ते बघूया. आम्ही आलेलो आहोत अश्विनी, सुप्रिया, छकुली, सुमित आणि दादा.
इमॅजिका.
ए बॅगा घेतली का ते? चला इथून आता आतमध्ये जायचंय. आणि इथून मुलं पण हे बघा पिकनिकला सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. बऱ्याच अशा भरपूर अशा पिकनिकच्या गाड्या आलेल्या आहेत शाळेतून, क्लासेसमधून, कॉलेजेसमधून. हे बघा भरपूर अशी गर्दी आहे. ए बांबू रुक जा, बांबू पडत होता. ए समीर गाडी, समीर गाडी.
समीर इकडे या, इकडं.
तर मंडळी आम्ही आता निघालोय आतमध्ये वॉटर पार्कला इमॅजिका. तर हे बघा, तर इथं आम्हाला आता पहिले नाश्ता आहे. आम्ही नाश्ता सुद्धा बुक केलेला आहे. नाश्ता, मील अँड रात्री संध्याकाळचं टी, स्नॅक्स वगैरे सगळं. सो इथं आता खूप गर्दी आहे. ए लाईन आहे का काय? नाही ना, शाळेसाठी आहे.
अरे पण
वाव, किती मोठी सारी अशी ही बघा घसर, आपल्या शब्दामध्ये घसरगुंडी म्हणजे राईड्स आहे ही. ती बघा चालले. फास्ट मध्ये गेली या. आता कुठून येणार तिकडून ते बघा. थीम पार्क आहे इथे ना, तीन पार्क आहे, थीम पार्क, वॉटर पार्क आणि स्नो पार्क. तर आम्ही वॉटर पार्कला चाललेलो आहे. एका दिवसात तिन्ही सुद्धा शक्य नाही होणार. एका दिवसात एकच पार्क कोणतं तरी आपल्याला फिरणं शक्य होईल. तर आम्ही आता वॉटर पार्क जाणार आहोत, थीम पार्कला नाही जाणार. तर थीम पार्कला ती जी आता आपण राईड दाखवली ना, ती जी आपण स्लाईड बघितली ना मोठी, तर ती स्लाईड थीम पार्कमध्ये येते. आणि आता वॉटर पार्कमध्ये जे जे वॉटरचं म्हणजे जे काही वॉटर रिलेटेड ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपल्याला तिथं जाऊन करायच्यात. तर आता खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळे. आणि ही तर एक महिन्यापासून एक्सायटेड आहे ही मुलगी. ही बघा मस्त फुल ड्रेसिंग वगैरे मारून आलेल्या आहेत सगळ्या.
इथं इमॅजिकावाल्यांचेच म्हणजे बसेस आहेत या. आतमध्ये आपल्याला वॉटर पार्कमध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांनी बसची इथं उपलब्धता केलेली आहे. बसची सेवा चालू ठेवलेली आहे. फ्री बसेस आहेत. तर आम्ही आता या बसमधून आतमध्ये जाणार. हाय. आणि मी इथे, हा, मी एकटीच बसणार. असं काय नाही, बसा बसा. कसं वाटतंय सुमित तुला?
बस.
छान वाटतंय बाळा तुला?
हा, वाटतंय ना.
आतमध्ये जायची उत्सुकता आहे ना? पाण्यामध्ये मला बुडू बिडू नकोस हा, पहिलेच सांगते. हे बघा, बसेस आता भरणार आहे आणि मग ही बस भरली की आम्हाला आतमध्ये घेऊन जाणार. बहुतेक आतमध्ये लांब आहे. किती वेळ लागेल रे तरी?
काय माहित.
हे बघा, इथून थीम पार्कच्या राईड्स इथून सगळ्या दिसत आहेत, स्लाइडिंग स्लाईडच्या वगैरे त्या. आता बसमधून आम्ही उतरतोय आणि या दोघी कुठे गेल्या? आता इथून एंट्री आहे. Wow, joy love Imagika water park. आणि इथून आता आतमध्ये आम्हाला जायचंय. ए छकुली, सुप्रिया आली का? आल्या का? सुप्रियाचा लुक मला खूप आवडला, एक नंबर हा. सुप्रियाने मला विचारलेला, मामी मी काय घालू ग, मला मस्त सगळ्या फ्रॉकचे फोटो पाठवले. मग मी म्हटलं हा घाल, मला हा खूप आवडलेला. आणि तिने माझ्यासाठी सुद्धा आणलेला आहे, तो पण मी आता घालणार आहे, वेअर करणार आहे आता. काय दिलं हे?
स्टिकर कार्ड आणि हाताला बांधायचं.
बेंड हातामध्ये लावायचं इमॅजिकाचे. अरे वा, हे बघा, म्हणजे आपण हरवू नये यासाठी. <laughs> हरवू नये म्हणून नाही, आपण तिकीट वगैरे काढलेले आहे, आपण इमॅजिकाचे कस्टमर आलेलो आहोत, त्यांना समजलं पाहिजे ना. आणि चेहरे याच्यामध्ये घुसवायचं आहे असं काहीतरी आहे. बघूया आता काय ही कशी बांधते.
काय आहे हे बघ.
ही एंट्री आहेत बाबा, सगळीकडे आम्हाला नुसती हे चालली एंट्रीच एंट्री. आता इथून एंट्री. वाव,
नाही, इथे सगळं बंद आहे.
हे इथूनच आहे, ऑनलाईन इथून आहे ना. वाव, इथून कॉस्ट्युम्स आहे इथे बघ सगळ्या, आहे ना. आतमध्ये आपल्याला लागेल तसं टी शर्ट्स वगैरे. और सर्वांचे स्कॅनिंग होणार असं आहे काय? सर्वांचं स्कॅनिंग होऊन होऊन असं आतमध्ये एंट्री आहे. वाव, समीरचा फोन. चलो, हे चेंजिंग रूम आहे. इकडे कॉस्ट्युम्स पण मिळणार सर्व आपल्याला इमॅजिकाचे, वॉटर पार्कचे जे काही लागेल ते. इथे टॉवेल्स वगैरे, T shirts. Wow, T shirt पण आहे. वाव, छान आहे बा हे टी शर्ट. आपल्या इथे पण पाण्याची बॉटल, छान छान असे टी शर्ट्स आहेत. प्राईस जरा बघायला पाहिजे होती का? जरा बघून येते हा. पैसे लागतात का बघायला? इथे बघा, वा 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 वा, खूपच सुंदर. 2400 रुपयाला टी शर्ट्स आहे. घ्यायचं आहे कोणाला? 2400ला टी शर्ट आहे तो. घ्यायचंय? किती स्वस्त आहे ना. आता इथे आम्ही बॅगा ठेवणार. लॉकर मिळालेला आहे आम्हाला इथं. आता लॉकरमध्ये आम्ही बॅगा आमच्या सगळ्या ठेवणार आहे, मग आम्ही आतमध्ये जाणार. बघा, हे सगळे लॉकर आहे. वेर सर्वांना असे लॉकर दिलेले आहे तिथं. आमचा लॉकर कुठं आहे काय माहिती, आता शोधतो आम्ही. गेले तिथे काउंटरला विचारायला. सर्वांनी कपडे चेंज केलेले आहेत.
मला नको दाखवू.
चकोली, तुझी ड्रेसिंग दाखव जरा.
दादा, ब्रेकफास्ट किती झाले? किती वाजले? किती वाजले? किती? 12 वाजले.
आता ब्रेकफास्ट आहे. ए आहे आहे 12 पर्यंत ना?
किती वाजले?
12:30, 11:30.
हा, चला मग जाऊ.
चला चला, I move the food court. आता आम्ही चाललो इथं ब्रेकफास्ट करायला.
12 वाजेपर्यंत आहे.
नाश्ता आलाय आमचा. हिनी घेतलेत पोहे, हिनी वडा सांबार, हिनी पण, हिनी पण.
परत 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 जाऊ देऊ नको हा खायला मा.
<laughs> ह्या गेलेला बर्गर खायला, पण हा फिरून फिरून आलाय. याला बर्गर मिळाला नाही. तर सर्वांनी आता मस्तपैकी नाश्ता करणार आणि मग नंतर आम्ही जाणार.
स्नॅक्स मध्ये खाऊया आता इव्हिनिंगला बर्गर. काय बोलतो?
बर्गर बर्गर. इथून नाश्ता झालाय आमचा.
कुठे गेले हे लोक? त्या साईडला, त्या साईडला.
ए या बाहेर, आम्ही चाललो. या लवकर. पाणी चांगलं आहे आशू तिथं. ग्लास पण आहेत तिथं, ग्लास पियायला या. आमचा नाश्ता झालाय. आता आम्ही निघालो वॉटर पार्क मध्ये भिजायला. या मुली आल्यात बघा कशा मस्त भिजून भिजून. आईस्क्रीम कोणाला खायचंय का? सुप्रिया खायचंय? जा का तर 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 अशी जीभ लाव. चल, इथं काय आहे बघूया.
अगं, ते कवर घ्यायचं होतं ना.
तेच बघते, इथं आहे बघ. ए फोटो काढते, थांबा ना, फोटो काढते.
अय्या.
ए अरे ए झालं झालं. ए मोबाईल आहे. कसं वाटतं तुम्हाला?
पाणी आहे,
काढले.
आम्ही तिथून आता आलोय. आता इकडच्या एका ऍक्टिव्हिटीज मध्ये जातोय, इकडच्या पार्कमध्ये. वा, इथं तर स्विमिंग पूल आहे मस्तपैकी. छोट्या छोट्या मुलांच्या इथं स्लाइडेस आहेत, स्लाइड आहे. आणि हे बघा इथं स्विमिंग पूल आहे मस्त. हे जायचं का चाकोली? सगळे मुलं आहेत, नको इथं. वाव, हे बघ, हे बघ एवढी मोठी राईड आहे वरती. हे बघ, हे बघ इथं येणार खाली. हा पहिले इथं जाऊया, चाल पुढं.
तो अटकला. तो बघ, तो बघ, तो बघ घसरतोय. मला नाही जायचं त्याच्यात, मला नाही जायचंय.
अरे इथं आल्यावर घसरतो.
ए नको, चाल या
या या या ना सोबत राहा बाबा.
इथं जाऊया. ये
ए फुगे कुठं ना?
इथं कोणती राईड्स आहे काय माहिती, आता इथं बघूया.
अरे ही पण राईट्स मोठी नाही, छोटी आहे.
छोटी आहे इथून.
माहिर्या
हे असं मी गळ्यात घालते.
फोन पाडू नको. तुम्ही चौका जावा, तुम्ही चौका जावा. हा
दोनच.
एका वेळी दोघीच. हे समोरून कोणीतरी काढायला पाहिजे होता खालून.
ए लांब लांब बसा.
हे लांब बसा.
ये मम्मी,
असाच पाहिजे असं.
ये मम्मी, मोबाईल जाय ना तुझा पूर्ण.
हे चल तुम्ही, आपण दोघं जाऊया ना. नको नको, इथं पडेल पुन्हा.
नको नको तुझा वैरा.
हो इथून व्हिडिओ तरी काढायला जाऊ द्या रे यांचा प्लीज मला इथपर्यंत. तो बघ गेला अशी छकुले.
बसा, चल ना जाऊया.
हे मग माझा मोबाईल कोण पकडेल आता?
ते पाणी गेलं तर
बस इथं वन. ए लांब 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 हा.
एक दोन.
आई गो.
ही स्लाइड खूप भारी आहे. आम्ही आलो याच्यातून आता. एक नंबर. हे बघा, या वरती ज्या आहेत ना सगळ्या, त्याच्यातून फिरून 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 मग त्यातून येतं. हे बघा, इथून असं. आता येतील हा, थांबा. हे आहे बघा, आल्या. हे बघा. तू 90 डिग्री मध्ये पण नाही येणार?
नाही बाबा.
हे येडे आहेत आता खूप. आता या 90 डिग्रीज मध्ये जायचंय, वरून येणार. ए चकुली, ही चकुली, ते वर गेलेत 90 डिग्रीजला. कुठून गेलेत?
इथून गेले, या साईडने.
या साईडने गेलेत. हे बघा, असं बाहेर येतात.
काय आहे? इकडे या. या, मी काढतो फोन मी इकडे.
तुम्ही नाही जाणार आहे? व्हिडिओ काढू द्या ना फक्त. ती घेऊन जाणार आहे फोन परत. फोन घेऊन जाणार आहे ही परत. अटकले वाटतं, अटकले.
म्हणजे परत खाली येणार कोण पुढे.
टी शर्ट कसं ठेवायचं आहे?
बंद कर.
हे मम्मीला जाऊ दे. हात सोडू नको हा. ये निकालना पड़ेगा यार, टी शर्ट नायलॉन है.
एक मिनिट, एक मिनिट, बघू दे. एक्सक्यूज मी. हे बघा, याच्यातून गेलं ना 90 डिग्रीज मधून फिरून मग असं तिकडून बाहेर येतो. हा, एक मिनिट हा.
जा मम्मी.
नाही, जा तू पहिले जा.
अरे जा. अरे जा ना.
व्हिडिओ काढते.
अरे पकड हातात.
हे तू चालत या.
हा.
मोबाईल घेऊन येऊ नको इथून.
नाही. ओम नमः शिवाय. ए गप ना, ए गप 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 गप, ए गप बस जरा.
ए बाबा.
हे डायरेक्ट खाली जाणार. हे बघ, हे कसं खाली जाणार ते दाखवा.
हा, हे इथून आहे ना, हे सटकणार आणि ते खाली जाणार. थांबा.
थंडी वाजते आता बघ.
ओ गॉश, तो गेला तो. Excuse me. हे बाबू, इथून तो येणार असं आणि ते समोरून हे दिसतं ना, इथून तो एक्झिट करणार.
हा, इथून येतो, गेला, इथून येईल ना. तुमचा काढू का? आला वाटतं सुमित.
समीर पण गेला. तो बघ.
सुमित आला. हा.
पाहिजे पाय असे ठेवायला लागतील नाहीतर. ए आशू, चला, मी चालले 90 डिग्री मध्ये.
हा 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 होपफुली. बी केअरफुल हा, बी केअरफुल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओ फक, एक मिनिट, एक मिनिट.